नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 17 डिसेंबर 2023 रोजी कंबाईन ग्रुप सीचा जो पेपर झाला आहे त्यातले चालू घडामोडीचे 10 प्रश्न विचारले. त्या 10 प्रश्नांचे उत्तर आणि त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, पहिला जो प्रश्न आहे तो प्रत्येक सिगारेटवर अनिवार्य आरोग्यविषयक चेतावणी देणारा, बघा आरोग्यविषयक चेतावणी देणारा कोणता देश जगातील पहिला देश बनला आहे, असा या ठिकाणी प्रश्न विचारला. बघा, आपण मंथली करंट अफेअर सिरीजमध्ये बऱ्याच वेळेस तुम्हाला असं सांगितलं की पहिल्या पहिल्या घटना विचारल्या जातात. तर ह्या पहिल्या पहिल्या घटनामध्ये यावेळेस जगातला पहिला देश असं या ठिकाणी विचारले आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कॅनडा. तर 31 मे हा जागतिक तंबाखू दिन साजरा केला जातो. हा देखील प्रश्न MPSC विचारला, जागतिक तंबाखू दिन कोणता. आणि त्याच धर्तीवर तुम्ही जर बघितलं यावेळेस तर प्रत्येक सिगारेटवर अनिवार्य, पाकिटावर तर आहेच, परंतु प्रत्येक सिगारेटवर अनिवार्य आरोग्यविषयक चेतावणी देणारा देश कोणता? बघा, पाकिटावर भारतात सुद्धा आहे, जगातल्या बऱ्याच देशामध्ये आहे, परंतु इथं काय म्हणले, प्रत्येक सिगारेटवर, हे वाक्य या ठिकाणी महत्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे कॅनडा. आणि जागतिक तंबाखू विरोधी दिन कुठला आहे? 31 मे, हे त्याचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, कोरवा आयुध कारखाना कोणत्या देशासोबतच्या संयुक्त उपक्रमात AK-203 assault रायफलची निर्मिती करत आहे? कोणत्या देशासोबत? याचं उत्तर आहे रशिया. आता हा कोरवा आयुध कारखाना कुठे आहे? अमेठी या ठिकाणी. कुठे आहे? अमेठी, उत्तर प्रदेशमध्ये आहे. आणि ह्या जो काही संयुक्त उपक्रमात AK-203 assault रायफलची निर्मिती करत आहे, कोणत्या देशासोबतच्या संयुक्त उपक्रमात, असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे रशिया. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हा जो पहिला जो प्रश्न विचारलेला आहे बघा, ह्या मे 2023 मध्ये हा निर्णय झालेला आहे. 31 मे 2023 ला, तो 23 मधला प्रश्न आहे, मे महिन्यातला प्रश्न आहे. हा जो दुसरा जो प्रश्न या ठिकाणी अमेठीतला विचारलेला आहे हा जानेवारी 2023 मधली न्यूज आहे. म्हणजे कोणत्या कालावधीचे प्रश्न विचारले आहेत याचाही आपल्याला अंदाज येईल की येणारी कंबाईनची परीक्षा असेल, राज्यसेवेची परीक्षा असेल किंवा आणखी इतर कोणत्या परीक्षा असतील. तसं जर पेपरचं पाहिलं तर ग्रुप सीचा पेपर आहे, परंतु या ठिकाणी काठिण्य पातळीचे करंट अफेअरचे इव्हन GSचा जो पेपर आहे तो काठिण्य पातळीचा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. पण याच्यात जर एक लक्षात घे, दररोजच्या न्यूज पेपरचं रिडिंग जर असेल तर यामध्ये चांगले मार्क मिळण्याची शक्यता आहे किंवा मिळू शकतात तुम्हाला. 2 नंबरचं उत्तर आपलं रशिया. आता 3 नंबरचं बघा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून राबविल्या जात असलेल्या आभा कार्ड हा कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या उपक्रमाचा भाग आहे? आता बघा, हा जो आभा कार्ड आहे हा शब्द लक्षात घ्या.
तर ह्या आभा कार्डच्या संदर्भात एक लक्षात घ्या की काय म्हटलंय याचं, हा कार्यक्रम खालील कोणत्या उपक्रमाचा भाग आहे. आपण सुरुवातीला उत्तर पाहू. आयुष्यमान भारत डिजिटल मिशन या कार्यक्रमाचा हा भाग आहे. मग आभा कार्ड काय आहे, तर डॉक्टराकडे जाताना हे जर कार्ड असेल ना तर परत डॉक्टरांनी जे आधी आपल्याला गोळ्या औषधं लिहून दिली, पूर्वी तुम्हाला मी कोणती गोळी दिली होती, काय कसं, हे परत आपण दाखवण्याची गरज नाही. त्या कार्ड दिलं, त्या कार्डमध्येच यापूर्वी तुमचा 10 वर्षाचा डाटा येणार की तुम्ही 10 वर्षापूर्वी कोणती गोळी खाल्ली, 5 वर्षापूर्वी कोणती गोळी खाल्ली, डॉक्टरांनी कोणत्या गोळ्या लिहून दिल्या. अशा स्वरूपाचे हे आभा कार्ड सुरू केले आयुष्यमान भारत डिजिटल मिशनच्या माध्यमातून. हा एक प्रश्न विचारला, त्याचं हे उत्तर आहे. त्यानंतर वर्ल्ड बँक ग्रुपचे अध्यक्ष या महत्वाच्या पदावर 3 मे 2023 रोजी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? भारतीय वंशाचे अजय पाल सिंग यांची निवड करण्यात आली. जे 6 माही 8 माही जे माझं चालू घडामोडीचं पुस्तक आहे त्या पुस्तकात देखील मे महिन्याच्या मंथली करंट अफेअरमध्ये किंवा मंथली करंट अफेअर व्हिडिओमध्ये ही घटना आपण कव्हर केली होती. तर याचं उत्तर आहे अजय पाल सिंग हे या ठिकाणी उत्तर आहे. त्यानंतर 5 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कथन बरोबर नाही. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हा 5 नंबरचा प्रश्न अवघड प्रश्न आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभ्यास असेल तरच प्रश्न सुटणार आहे किंवा लॉजिकवर तुमचा अभ्यास खूप चांगला आहे हे सगळे स्टेटमेंट आपल्याला माहित नाहीत, परंतु लॉजिकवर या ठिकाणी याचं उत्तर काढू शकता. बघा काय म्हणलंय, INS Mormugao Indian नेव्हीची वॉरशिप डिझाईन ब्युरोने डिझाईन केले आहे. हा एक स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. हा P-15 Bravo प्रोजेक्टचा दुसरा जहाज आहे. यातील 90% पार्ट आपल्या देशात बनवण्यात आले आहेत. अशा स्वरूपाची ही विधान आहेत. म्हणजे स्टेटमेंटचा प्रश्न विचारला आपण त्याला काय म्हणतो, विधानात्मक स्वरूपाचा प्रश्न विचारलाय. म्हणजे हे 10 क्वेश्चन आहेत. ह्या 10 क्वेश्चन म्हणजे 2 क्वेश्चन असे आहेत की काठिण्य पातळी स्वरूपाचे त्यांनी विचारले आहेत. तर आता या ठिकाणी लक्षात घ्या की इथं काय नेव्हीच्या वॉरशिप डिझाईन ब्युरोने डिझाईन केले आहे हे विधान चुकीचे, बरोबर नाही असं म्हटलेलं आहे. आणि हे जे केलेलं आहे ते माझगाव, बघा माझगाव डॉक ने हे बनवलेलं आहे. मग यात जर बघितलं हे विधान बरोबर नाही म्हटलेले, आता नाहीचं फक्त जर पर्याय बघितलं, आता बऱ्याच वेळेस जर तुम्ही बघितलं की नरेंद्र मोदीचं सरकार आल्यापासून 2014 पासून जर बघितलं तर बऱ्यापैकी स्वदेशीचा वापर करण्यात आलेला आहे. म्हणजे 90%, 100%, 95% यातील 90% पार्ट आपल्या देशात बनवण्यात आले आहेत. म्हणजे हे तर विधान बरोबर, मग डी नसेल याच्यामध्ये. मग इथं शक्यता काय आहे की याचं कथन बरोबर नाही असं माझा अंदाज आहे. अँसर केल्यावर आयोगाचा आपल्या लक्षात येईल. फक्त ए हे उत्तर मी सांगितलं या ठिकाणी, अँसर केल्यावर आपण कन्फर्म त्या ठिकाणी करूया नंतर. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणते कथन हे असत्य नाही, म्हणजे बरोबर. इथं काय म्हणले बघा, असत्य नाही म्हणजे बरोबर विधान आहे, बरोबर आहे.
कोणतीच बघायचे, मग असत्य कोणते कथन नाही आपल्याला या ठिकाणी बघायचे, म्हणजे बरोबर विधान कोणते असं आपण प्रश्नामध्ये तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. आता नाटो प्लस ही संघटना अमेरिकेने बनवली, हे विधान बरोबर आहे. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इस्रायल, जपान, दक्षिण कोरिया हे देश या संघटनेचे सभासद आहेत. अमेरिकी काँग्रेसच्या सिलेक्ट कमिटीने भारताला नाटो प्लसचा दर्जा देण्याची शिफारस केली आहे. चीनच्या घेराबंदीसाठी हा दर्जा भारताला आवश्यक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर वरील सर्व. आता वरील सर्व पर्यायानुसार जर तुम्ही या ठिकाणी बघा, नरेंद्र मोदीच्या अमेरिकेच्या दौऱ्याच्या पूर्वीच नाटो प्लसचा दर्जा देण्याची शिफारस तिथल्या काँग्रेसने केली होती. मग याच्यामध्ये एक लक्षात घ्या, ABC इथं पण आहे, इथं ए आहे, सी आहे, डी आहे, त्या ठिकाणी बी नाही. आता बी चे हे विधानं बरोबर आहेत, प्लसमध्ये ऑस्ट्रेलिया आहे, न्यूझीलंड आहे, इस्रायल आहे, जपान आहे, दक्षिण कोरिया आहे. त्यामुळं वरील सर्व विधाने या ठिकाणी हे विधान बरोबर आहे याच्यामधलं. त्यानंतर पुढला जो प्रश्न आहे 7 नंबरचा, भारतीय रेल्वेने सुरक्षितता वाढवण्यासाठी कवच नावाची ऑटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन प्रणाली अंमलात आणली, हे तंत्रज्ञान कोणी विकसित केले आहे? आता या ठिकाणी लक्षात घ्या, 2012लाच हे तंत्रज्ञान आणलेलं आहे. एकाच रुळावर दोन रेल्वे जर आल्या तर त्या थांबवण्याच्या संदर्भातलं हे कवच आहे. अनेक वेळेस तुम्ही बघितले असेल ॲक्सिडेंट होतात रेल्वेचे, अनेक लोकांचे या ठिकाणी त्या ठिकाणी मृत्यू होतात आणि अपघात टाळण्यासाठी हे कवच सुरू करण्यात आलं. 2016ला पहिली ट्रायल घेण्यात आली, तरी देखील आजही काही अपघात होत आहेत. म्हणजे अपघात टाळण्यासाठी रेल्वेतर्फे हे कवच ऑटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन प्रणाली अंमलात आणली, हे तंत्रज्ञान कोणी विकसित केलंय? RDSO हे त्याचं उत्तर आहे. मग यात लक्षात घ्या की याचं लॉंग फॉर्म काय, research design and standard organisation हे त्याचा लॉंग फॉर्म आहे. या तंत्रज्ञानामुळे एकाच ट्रॅकवर दोन गाड्या येतात, ही यंत्रणा गाड्या ठराविक अंतरावर थांबवते, अशा स्वरूपाचं हे कवच हे यंत्रणा आहे. बघा, ओडिसामध्ये मध्यंतरी अपघात झाला होता रेल्वेचा, त्यावेळेस हा मुद्दा चर्चेत आला आणि त्या चर्चित मुद्द्यावरच आधारित हा प्रश्न या ठिकाणी आयोगाने विचारलेला आहे. त्यानंतर 2023 मध्ये पुढला प्रश्न काय विचारलाय, 2023 मध्ये क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणार अंबाती रायडू कोणत्या राज्याचा आहे? आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं क्रीडाविषयक घडामोडीवर हा प्रश्न विचारलाय. ज्यावेळेस एखादा खेळाडू निवृत्ती जाहीर करतो त्याच्या संदर्भातल्या क्रीडाविषयक पानावर मग तुम्ही लोकसत्ता वाचत असाल, सकाळ वाचत असाल, महाराष्ट्र टाइम वाचत असाल, त्याच्यात निवृत्तीच्या बातमीमध्ये त्या खेळाडूने जर निवृत्ती जाहीर केली तर त्याच्याबद्दलची डिटेल माहिती येत असते. मग या प्रश्नाचं उत्तर काय, आंध्र प्रदेश हे या ठिकाणी उत्तर आहे. काय उत्तर आहे? आंध्र प्रदेश अशा पद्धतीचं उत्तर आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आहे 9 नंबरचा, भारतातून दूरसंचार क्षेत्रात सर्वप्रथम 5G सेवा कोणत्या कंपनीने सुरू केली? आता बघा याचं उत्तर भारती एअरटेल आहे. म्हणजे तुम्ही गुगलला जर सर्च केलं भारती एअरटेल आहे, पण इथं तुम्ही जर बघितलं तर ए हा पर्याय नाही, मग ह्याला जोडीनं रिलायन्स जिओ देखील त्याच्यामध्ये आहे, म्हणून ए आणि बी हे त्याचं या ठिकाणी उत्तर आहे. 10 नंबरचा प्रश्न, बघा आता याच्या आधीचं मी तुम्हाला इथं सांगेल की हा जो प्रश्न आहे बघा ऑक्टोबर 2022 मधला प्रश्न आहे. इंडियन या ठिकाणी मोबाईल काँग्रेस जी काय दिल्लीमध्ये पार पडली, नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं होतं त्यावेळेस या संदर्भातली घोषणा केली होती. म्हणजे बघा इथं हा 22चा प्रश्न विचारला. याच्यानंतर 10 नंबरचा जो प्रश्न आहे हा देखील ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ही परिषद कुठे पार पडली, इजिप्त या ठिकाणी पार पडली. इथं विचारलंच त्यांनी 27वी जागतिक, आता 28वी बघितलं तुम्ही पार पडली, दुबई या ठिकाणी पार पडली, परंतु ही 27वी विचारली ऑक्टोबर. म्हणजे हे दोन प्रश्न जे विचारलेले आहेत दूरसंचार क्षेत्रात 5Gचा आणि हा जो प्रश्न विचारला आहे इजिप्तचा, हे दोन्ही प्रश्न 2022 मधले. म्हणून मी नेहमी मंथली Currentaffairs सिरीजमध्ये पण तुम्हाला सांगत असतो किंवा करंटच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे, परीक्षेच्या आधीच्या 1 ते 1.5 वर्षाच्या घटना आपल्याला करणं अपेक्षित आहे. याचं उत्तर इजिप्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाची स्पष्टीकरणाची सविस्तर स्पष्टीकरणाची फाईल, आता हे प्रश्न रिपीट होतील अशातला भाग नाही, होणार पण नाही, परंतु या प्रश्नाच्या अनुषंगानं इतर काय आता इथं 27वी विचारली तर 28वी आपल्याला विचारले जाऊ शकते भविष्यामध्ये, बरोबर आहे. असे काही वेगवेगळे प्रश्नाच्या संदर्भातली जी काय माहिती म्हणजे या प्रश्नाच्या 10 प्रश्नाच्या स्पष्टीकरणाची फाईल माझं टेलिग्राम चॅनल आहे, चालू घडामोडी बाय देवाचं जर तुम्ही टाकलं की टेलिग्राम चॅनल येईल, त्याच्यावर तुम्ही जॉईन झाला तर याच्या स्पष्टीकरणाची फाईल तुम्हाला 2-3 दिवसामध्ये मिळून जाईल, जेणेकरून 2024मध्ये जी काही कंबाईनची परीक्षा होणार आहे, राज्यसेवेची परीक्षा होणार आहे किंवा इतर विभागाच्या परीक्षा होणार आहेत, त्या परीक्षेकरता ह्या चालू घडामोडी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर अवघड गेला सोपा गेला हे तुम्ही आता आन्सर केल्यावर चेक करतालच. समजा सोपा गेला असेल तर सगळ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे, काही लोकांना अवघड गेला असेल, आता सगळीच मुलं काय पास होणार नाहीत, परंतु तिथं तुम्ही या ठिकाणी खचून न जाता येणाऱ्या 2024 मधले जे काही एक्झाम असेल त्याची तयारी करणं अपेक्षित आहे. तर तिथंही नाराज न होता येणाऱ्या पुढील एक्झामची तुम्ही तयारी करणं अपेक्षित आहे. हे 10 प्रश्न त्याची उत्तर मी सांगितले आहेत. याच्यात एका दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये कदाचित आयोगाचे आन्सर केल्यामुळे आल्यावर बदल होऊ शकतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही जर 24च्या परीक्षा देणार असेल तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझं इयरबुक 2024 हे निश्चित येणार आहे. 10 जानेवारीपर्यंत सगळ्या महाराष्ट्रात उपलब्ध होईल, ते तुम्ही आवर्जून वाचायचं. कारण तुम्ही बघा इथं 2 प्रश्न कुठले विचारले, 2022 ऑक्टोबर नोव्हेंबरचे 2 प्रश्न विचारले, 5Gचा एक प्रश्न जुना विचारला आहे आणि 27वी जागतिक कॉन्फरन्स ऑफ पार्टी पर्यावरणाचे हवामान बदल विषयक परिषद विचारली. त्यामुळं 1 ते 1.5 वर्षाच्या घटना तुम्हाला करायच्या आहेत आणि डेली जर करत राहिले तर निश्चित करंटला सुद्धा चांगले मार्क मिळू शकतात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.